आणि मला माहिती आहे, मी जेव्हा आपल्या ओमदादा ओमराजेच्या प्रचाराला गेलो होतो, का हो तुम्हाला ओमदादांनी पैसे दिलेत? मग का टाळी वाजवत आहे? बरोबर आहे? कळला माझा मुद्दा? मुद्दा कळला? आता ओमराजेचा इथे संबंध काय? पण ओमराजे बोललं ते टाळ्या मारतात, माणूस घोषणा देतात. ही जवळीक, ही जवळीक. आणि त्याच्या प्रचार सभेत मी भाषण संपल्यानंतर एक साधा शेतकरी व्यासपीठावरती आला आणि हातात एक त्याच्या एक काय त्याला म्हणायचं, बटवा म्हणा, बटवा म्हणणं सुद्धा धाडसच होईल, एक छोटं पुरचुंडी होती. मला म्हणाले, साहेब ओम दादाला पैसे द्यायचे. अरे मला म्हणजे असं मी अंग असं हे झालं, मला गईवरून पण आलो, शहारून पण गेलो, अरे हा बिचारा खात काय असेल, त्याचं घर कसं चाललं असेल, पण ओम दादाला पैसे द्यायला तो आला. किती असतील हो पैसे? 1000 कोटी, हा 100 कोटी, 1 कोटी तरी. पण त्याच्यात 1 रुपया जरी असेल तरी तो यांच्या 1000 कोटी बरोबरचा होता. 1 रुपया, शेतकऱ्याचा 1 रुपया सुद्धा या सत्ताधाऱ्यांच्या 1000 कोटीला पराभूत करू शकेल एवढी ताकद त्याच्या 1 रुपयामध्ये शेतकऱ्याच्या. हे जे काय आपलं नातं आहे की सत्ता नसेल पण माझी शिवसेना आहे, कुठे या सत्ताधाऱ्यांनी काय नाही केलं तर शिवसेना मला न्याय मिळवून देईल, हा विश्वास आपण निर्माण केला पाहिजे.